काय येडा तुला.
काय एकटे बडबड करत असता?
अरे मी एकटा बडबड करतोय, पण तू दिवसा ढवळ्या पडलीस ना बोकांडी. कोण असं आता आहे का नाही?
दिसलं नाही माणूस येत आहे इकडे, तू बडबड करून काय बसता?
मी इकडं थोबाड करून काय कापायचं?
काय बाई माणूस आहे, माझी चीज सगळी खराब केली.
घास तू म्हणजे आम्हीच काय माणूस आहे. आता परत भेटायचीच नाही. काय करीत होती इतक्या वाढून?
काय करत होती म्हणजे घरातलं काम होतं.
काय काम होतं तुला सर घरात? सकाळीच आवरलं होतं.
आणि धुणं भांडे तुम्ही केलं होय स्वयंपाक?
भांडे तर मीच घासून आलोय.
बघू तू भांडे घासणाराच
काय बघत आहे का? बघत नाहीस काय
बघत नाही काय.
मग? अरे ती तोड होतय, तडूक टाकून बस याच्यावर. लयच मुळेत असलीस तर.
खरंय तुमचं. जरा म्हणलं नवीन साडी घातली म्हणून म्हणलं
आणि धरी डबड खुर्ची आणायची नाही एखादी, नाही तर गादी.
आणून ठेवायची ना तुम्ही माझ्यासाठी.
तेवढंच राहिलंय बाय आता. म्हणजे कशा कमून इतका उशीर लागला? काय करीत होती?
अहो घरी काम होतं म्हणते तर.
कामाचं सांगितलं का चार चार बार आहे
मग काय तर
तो गाज गोळा का याच्यावर गावात बिवात काढावा. लगेच लागले मोबाईल मध्ये बोट घालायला.
जरा म्हणलं बघावं.
गोलीगत धोका ना येडे झाला तुम्ही त्यांनी.
तुम्ही काय त्याच्यापेक्षा कमी आहे होतोय?
अरे कसं का असं, पण मी आरडत तर नाही ना, रानात तिथं काम करतोय ना.
होय, त्याच्यावरच आरडत आहो तुम्ही, तुम्हाला वाटत नसेल.
ए उपटीत नसतात ती. नीट जरा.
मला बी शिकवावं.
लय ध्यान काढतोय कोण गोलीगत धोका ध्यान काढतोय काय? तुला मोठी फॅन आहे त्याची.
आपण नसते फॅन त्याची, तेव्हा आपला फॅन आहे. माहित आहे का तुम्हाला?
त्याला नव्हतं. हा माहित आहे माहित आहे, त्याला दुसरं कोणी नव्हतं सापडत. काय खरं नाही तुमचं. त्या संगच लगीन करायचं मग त्या गोलीगत संगत.
तुमच्या संग त्याच्यामुळेच केलंय की तुम्ही त्याच्यासारखे दिसता म्हणून.
बरं आहे, चांगलं केलं.
अहो ऐका की, तुम्हाला एक सांगायचं होतं.
काय काय सांगते?
इकडं माझ्या पायावर घालसान ती इडा, तिकडे घ्या, तुमचा काय भरोसा नाही.
काय नाही होत त्याला. हा
अहो रात्री मला लई डेंजर स्वप्न पडलं बघा.
हा काय असं लगीन केलं काय त्या गोलीगत संग?
कायच काय तुम्ही
त्याच्यापेक्षा डेंजर काय स्वप्न असायचं?
अहो खरंच सांगते, उगाच चेष्टा नका करू माझी, ऐका तरी.
सांगितलं तर ऐकेन ना.
रात्री बघा स्वप्नात आहे का असं एवढा मोठा साप आला होता माझ्या स्वप्नात.
हा. अजो ये ना कोंडा.
मला ते सापाचे नाव एवढा मोठा असा साप होता आणि ती ऐका नाही असा उड्या मारायचा, असा ए असा उड्या मारायचा आणि मी पुढं पळायचे आणि माझ्या माग असा असा करीत.
हा. हम्म. कसं कसं? हा. हम्म. माझ्या अंगावर कुठं?
सांगते मी, तुम्ही तिकडे तिकडे काय चाललं, अलीकडे या की इकडे.
मग?
काय सांगायचंय तुम्हाला, लय भयानक बाबा.
हम्म.
ते सापाचं तोंड वेगळंच होतं बघा, कसलं मी तसला सापच बघितला नाही आतापर्यंत.
हा ना. हा.
बाबा रात्रीच मी भिवून उठले की. आणि अहो आणि अजून ऐका की स्वप्नात बरं का रात्रीचं, आणि ती असा माझ्या माग पळत होता आणि मी अशी राणा रानाने राणा रानाने पळत होते, एका दगडाला ठेसरून पडलेच की बाय तोंडावर.
हा. हा. हा.
आणि तोंडावर बाया चिखलात पडले, माझं तोंड काय म्हणून भरलं म्हणून सांगते तुम्हाला.
बरं भरलं.
काय बरं भरलं, कस काय बरं पडल्यावर काय होईल चिखलात.
कस काय भरलं? हा हा हा. पुढं काय झालं?
पुढं ती मी एक ह्या सपनामुळे सपनामध्येच ती एक बाबा गेले बरं का, आणि ती बाबा
हा. हा. सपनात बापाकडे गेली?
ती बघणारे बाबा नसतेत का ती एवढा दाडे बिडे, हा त्यांच्याकडे गेले.
हा हा, साधूकडे म्हण ना. हा, साधू साधू.
ती बी बाया कसा करून असा
ए, झपटलं काय तुला?
इकडे या,
तिकडं जा ना, कुठं इकडं कुठं?
तसं नाही, ती एवढा मोठा ती मोराचा पीस नसतंय का, ती असा करायचं मला.
हा. तो काय काय म्हणे,
तुम्हाला काय सांगाव का नाही ना,
तिकडला हात वापर ना, इकडं कुठं काय ठरत नाही, हानाचे चान्स घेते काय? हा. पुढं काय?
तसं करत होता. ती काय म्हणला, ती काय असतंय ती मंदिर असतंय बघा महादेवाचं आणि ती भैरवनाथाचं असतंय ना, त्याला नारळ फोडावं लागेल वाटतं.
हा. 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 जवळच्या का लांबच्या?
सपनात सांगितले पण खरं असतंय का होती? याचा अर्थ काय होता या सपनाचा?
आता मला सपनच पडत नाही, त्यामुळे मी काय सांगू शकत नाही.
तुम्हाला कधी सपन पडावं असं कोणाच्या बी स्वप्नात नसतं ते देवाचे स्वप्न.
आमच्या सपनात सुद्धा येत नाही. बघा तुमच्या तिकडे केदारनाथ बद्रीनाथ जायला सांगितलं असेल लांब,
नाही व ने घेऊन जातो का?
मग त्याच्यामुळे सपन त्यामुळेच पडतं. असं कुठं फिरायला जायचं म्हणलं ना, लगेच स्वप्न पडतं, देव आठवतो, स्वप्नात देव येतो. आणि देव बी जवळच येत नाही.
शपथ शपथ तुमची शपथ मी खोटं नाही सांगत.
केदारनाथ बद्रीनाथ. बरं झालं. झालं तुझं?
अहो काय झालं तुझं? शपथ मी खोटं नाही किंवा सांगत.
नाही पण झालं का तुझं फेकून जॅके आणून झालं का तुझं?
भया झाके हाणून त्या गोली कच्चा शब्द म्हणला की तुम्ही.
त्या रातून दिवस तुझ्या तेच स्वप्नात आहे गुचक्याच. तुला आता काय सांगायची?
झालं असलं फेकायचं तर उचल आणि जा घरी, नको इथं डोकं. काम धंदा तर काय नाही, नुसतं लोक गुलवायचं पाहिजे तुला, याला गुलेव त्याला गुलेव.
मग काय, मी काय तुला काय, तुम्हाला काय गुलवी दिसायला लागले का काय?
नाही, तसं नाही म्हणत मी, पण आता चांगला कापला असता मी एवढा. आली उघड उगाच बिगर कामाची आली, काम काय नाही केलं.
म्हणजे तुम्हाला स्वप्न सांगणं म्हणजे चुकीचं आहे, म्हणजे कुणाला सांगायचंच नाही म्हणायचं.
नाही, सांगितलं ते लय बरं केलं.
म्हणजे माझ्यामुळे आता जसं काय तुम्ही एवढं रानाचं आतापर्यंत.
आज संध्याकाळी ऐक ना, आज संध्याकाळी परत झोप आणि नेमकं तिकडे लांबच्या देवाला जायचं सांगतोय काय बाबा बघ.
नग बाया, ते झोपायचं तर नगच, भीतीच वाटते मला तर झोपायची आता. ती स्वप्न नाही, स्वप्न पडलं का नाही असं होतंय, तोंडातून आबी निघत नाही, असं असं होतंय आणि बोलता बी येत नाही.
मग दिवसा झोप, दिवसा झोप. हम्म. झालं ना, मी काय येडा बिडा आहे का काय? जा पळ घरी, घास नको नाही मी आणतो. मुठ न्यायला आली वय नाद मिटवायला.
येऊन
गुलवे कोण पाहिजे गुलीकत धोका धर, न्या जा. लगीनच करा आता. SQ RQ झलक्यू
करतेच बघ.
झलक्यू झाला का काय काय नु.
आता लग्नच करून दाखवते बघा तुम्हाला.